हाय फ्रेंड्स, मागील काही व्हिडिओंमध्ये आपण पाहतोय महाराष्ट्राचा भूगोल ही सिरीज. यामध्ये आपण महाराष्ट्रातील असणारे प्रशासकीय विभाग, महाराष्ट्राचं असणारं स्थान, विस्तार, अक्षांश, रेखांश, जिल्हे, महाराष्ट्रामध्ये किती जिल्हे आहेत, त्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके, त्या जिल्ह्यांचं असणारं क्षेत्रफळ वगैरे ही सगळी माहिती आपण इन डिटेल पाहिलेली आहे. अगदीच शेवटचा माझा जो व्हिडिओ होता त्यामध्ये मी तुम्हाला महाराष्ट्रातील असणारी जी कोकण किनारपट्टी आहे त्या कोकण किनारपट्टीविषयीची माहिती सांगितलेली होती आणि एकूण जी कोकण किनारपट्टी आहे त्या कोकण किनारपट्टीमध्ये कोणकोणते जिल्हे येतात आणि कोकण किनारपट्टीची लांबी एकूण किती आहे, जिल्हावाईज लांबी किती आहे वगैरे हे इन डिटेलमध्ये मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्रामध्ये असणारी जी कोकण किनारपट्टी आहे त्या कोकण किनारपट्टी लगतचे असणारे जिल्हे, त्या जिल्ह्यांमध्ये असणारे तालुके कोणकोणते आहेत, म्हणजे कोकणातील जिल्हे आणि समुद्राला लागून असणारे तालुके, अशा पद्धतीची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की जिल्हे आणि किनारपट्टीची असणारी जी लांबी आहे ती पाहिलेली आहे. तर बघा, कोकण किनारपट्टीमध्ये एकूण सहा जिल्हे येतात, ज्यामध्ये पालघर, ठाणे, बृहन्मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा हे सहा जिल्हे हे महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीला लागून आहेत. या सहा जिल्ह्यांमध्ये असणारे जे तालुके आहेत, सागरालगत असणारे जे तालुके आहेत ते तालुके नेमके कोणते आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर बघा, पहिला जो जिल्हा आहे तो आहे पालघर जिल्हा. या पालघर जिल्ह्याला एकूण एकशे दोन किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी लाभलेली आहे. तर या एकशे दोन किलोमीटर कोकण किनारपट्टीमध्ये कोणकोणते तालुके आहेत, तर एकूण चार तालुके यामध्ये आहेत. बघा, एक तळासरी, दोन डहाणू, तीन पालघर, चार वसई. अशा पद्धतीनं पालघर जिल्ह्यामध्ये जे काही चार तालुके आहेत ज्यांनी एकशे दोन किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी व्यापलेली आहे ते म्हणजे हे चार तालुके आहेत. आता पुढं आपण बघू बघा, दुसरा जो आहे तो आहे ठाणे जिल्हा. आता हा जो ठाणे जिल्हा आहे हा ठाणे जिल्हा सर्वात कमी कोकण पिना किनारपट्टी जी आहे ती या ठाणे जिल्ह्याला लाभलेली आपल्याला दिसून येते. तर किती बघा याच्यामध्ये तालुके आहेत, तर एकच तालुका आहे तो म्हणजे फक्त ठाणे. हा एकच तालुका या कोकण किनारपट्टीमध्ये लाभलेल्या जिल्ह्यामध्ये आहे. तिसरा आहे तो म्हणजे बृहन्मुंबई जिल्हा. आता बृहन्मुंबई हा जो जिल्हा आहे या जिल्ह्याने एकूण एकशे चौदा किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी व्यापलेली आहे. या एकशे चौदा किलोमीटर कोकण किनारपट्टीमध्ये दोनच तालुके आहेत, एक म्हणजे मुंबई उपनगर आणि दुसरं म्हणजे मुंबई शहर, बरोबर. पण हे जे आहेत हे तालुके गृहीत धरलेले नाहीत, त्यामुळं डिरेक्टली आपण मुंबई उपनगर आणि मुंबई शहर असंच आपण म्हणूयात की बृहन्मुंबई जिल्ह्यामध्ये दोन तालुके, मुंबई उपनगर आणि मुंबई शहर. आणि एकूण बृहन्मुंबई जिल्ह्याने किती सागर किनारपट्टी व्यापलेली आहे तर एकशे चौदा किलोमीटर एवढी सागर किनारपट्टी व्यापलेली आहे. नेक्स्ट बघा, पुढे जाऊयात आपण. तर यामध्ये रायगड जिल्हा पुढचा जो आहे तो आहे रायगड जिल्हा. आता रायगड जिल्ह्याने एकूण एकशे बावीस किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी ही व्यापलेली आहे, म्हणजे समुद्राचा असणारा जो भाग आहे तो व्यापलेला आहे. पण या एकशे बावीस किलोमीटरमध्ये रायगड जिल्ह्यातील एकूण सहा तालुके हे त्या ठिकाणी येतात. ते तालुके कोणते आहेत बघा, तर एक उरण, दोन पेण, तीन अलिबाग, चार मुरुड, पाच तळा आणि सहा श्रीवर्धन. अशा पद्धतीनं एकूण सहा तालुके हे रायगड जिल्ह्यानं व्यापलेले आहेत. म्हणजे कोकण किनारपट्टीचा जो रायगड जिल्ह्याचा भाग आहे त्यामध्ये एकशे बावीस किलोमीटर एरियामध्ये हे सहा तालुके सागर लगत सागरालगत असणारे, म्हणजे सागर समुद्र किनारपट्टी लाभलेले असे तालुके हे सहा तालुके आहेत. नेक्स्ट बघा, पुढे जाऊयात आपण. त्यामध्ये रत्नागिरी जिल्हा. आता रत्नागिरी हा जो जिल्हा आहे <clears throat> या जिल्ह्याचं जर कोकण किनारपट्टी आपण पाहिली तर ती आहे दोनशे सदतीस किलोमीटर, बरोबर. तर ही सर्वाधिक म्हणजे जसं मी म्हटलं तुम्हाला की मगाशी ठाणे जिल्ह्यानं सर्वात कमी म्हणजे किती, पंचवीस किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी व्यापलेली आहे. सेम त्याच पद्धतीनं मी असं म्हणतीये की रत्नागिरी जिल्ह्यानं सर्वात जास्त म्हणजे दोनशे सदतीस किलोमीटर एवढी कोकण किनारपट्टी व्यापलेली आहे. या दोनशे चौतीस किलोमीटरमध्ये फक्त पाचच तालुके येतात, ते म्हणजे एक मंडणगड, दोन दापोली, तीन गुहागर, चार रत्नागिरी, पाच राजापूर. अशा पद्धतीनं हे एकूण पाच तालुके हे या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दोनशे सदतीस किलोमीटरच्या कोकण किनारपट्टीवरती म्हणजे समुद्रानं व्यापलेल्या भागावरती, अगदी समुद्राला लागून, समुद्र किनारपट्टीला लागून असणारे जे तालुके आहेत ते हे पाच तालुके रत्नागिरी जिल्ह्यामधले आहेत. आणि त्यानंतर सातवा आपण पाहू, नो, त्यानंतर आपण सहावा जिल्हा आपण बघतोय. एक पालघर, दोन ठाणे, तीन बृहन्मुंबई, चार रायगड, पाच रत्नागिरी आणि सहा सहा सहावा आपण बघतोय तो म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा. या सिंधुदुर्ग जिल्ह्याने एकूण एकशे वीस किलोमीटरची सागर किनारपट्टी म्हणजे कोकण किनारपट्टी व्यापलेली आहे. आणि या एकशे वीस किलोमीटरमध्ये फक्त तीनच तालुके येतात, ते म्हणजे देवगड, दोन मालवण आणि तीन वेंगुर्ला. तर हे जे आहेत हे तीन तालुके हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये येताना आपल्याला दिसतात. तर या पद्धतीनं एकूण कोकण किनारपट्टीनं किती व्यापलेला आहे भाग मागील व्हिडिओमध्ये मी सांगितलेलंच आहे, तरीही एकदा रिपीट करते. तर एकूण सातशे वीस किलोमीटर एवढा भाग हा कोकण किनारपट्टीनं महाराष्ट्रातील महाराष्ट्रामधील कोकण किनारपट्टीनं सातशे वीस किलोमीटर एवढा भाग हा व्यापलेला आहे. त्यामुळं आपल्याला हा प्रश्न सतत एम पी एस सी वगैरे ह्या ठिकाणी विचारला जातो की महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर लांबीची कोकण किनारपट्टी लाभलेली आहे, तर किती लाभलेली आहे, सातशे वीस किलोमीटर. आणि पर्टिक्युलर किती जिल्हे येतात त्याच्यामध्ये सहा जिल्हे येतात. त्या सहा जिल्ह्यांची पण जर अगदी मायक्रोमध्ये विचारलं तर सहा जिल्ह्यांची सुद्धा आपण लांबी मागील व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे की पालघर जिल्ह्याने एकशे दोन किलोमीटर, ठाणे जिल्ह्यानं पंचवीस किलोमीटर, बृहन्मुंबई जिल्ह्यानं एकशे चौदा किलोमीटर, रायगड जिल्ह्याने एकशे बावीस किलोमीटर, रत्नागिरी जिल्ह्याने दोनशे सदतीस किलोमीटर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याने एकशे वीस किलोमीटर अशी एकूण मिळून सातशे वीस किलोमीटर एवढी लांबी ही व्यापलेली आहे. आणि त्यातनंही अगदी अगदी मॅक्रो लेवलला येऊन जर विचारायचं असेल तर असंही विचारलं जाऊ शकतं की नेमके कोणते तालुके कोणत्या जिल्ह्यालगत आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये येतात समुद्राला लागून, म्हणजे सागरालगत कोणते तालुके येतात. तर तेच आपण आत्ता या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की कोकण किनारपट्टी जी आहे त्या कोकण किनारपट्टीलगतचे जिल्हे आणि त्या जिल्ह्यालगत असणारे तालुके कोणकोणते आहेत. आणि त्या पद्धतीनं पालघर जिल्ह्यामध्ये चार तालुके तळासरी, डहाणू, पालघर आणि वसई. ठाणे जिल्ह्यामध्ये एकच तालुका आहे ठाणे. बृहन्मुंबई जिल्ह्यामध्ये दोन आहेत, मुंबई न उपनगर आणि मुंबई शहर. रायगड जिल्ह्यामध्ये सहा आहेत, उरण, पेण, अलिबाग, मुरुड, तळा आणि श्रीवर्धन. आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पाच आहेत, मंडणगड, दापोली, गुहागर, रत्नागिरी आणि राजापूर. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये तीन तालुके आहेत, देवगड, मालवण आणि वेंगुर्ला. म्हणजे एकूण जर आपण बघितलं तर या ठिकाणी सगळं आपण इन डिटेलमध्ये पाहिलेलं आहे की जिल्हे कोणते कोकण किनारपट्टीला आहेत, त्यांची लांबी काय आहे आणि तालुके कोणकोणते आहेत. या पद्धतीनं इन डिटेलमध्ये हा व्हिडिओ आपण बघितलेला आहे. असेच नवनवीन अभ्यासपूर्ण आणि M P S सीशी रिलेटेड असणारे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.